सदनिका खरेदी व्यवहारात बनावट कर्ज प्रकरण तसेच बोगस दस्त नोंदणी करून बांधकाम व्यावसायिक सनस बिल्डरची साडेपाच कोटीहून अधिक रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी भारती विद्यापीठ पोलिसांनी बँक अधिकारी, दुय्यम निबंधक कार्यालयातील कर्मचाऱ्यांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. याबाबत माहिती सनस बिल्डर्स आकाश चोरडिया व त्यांच्या वकिलांनी पत्रकार परिषदेत दिली. या प्रकरणी नितीन राजाराम पाटणकर वय पस्तीस, पुरुषोत्तम गजानन पाटणकर वय अडोतीस, मिलिंद गोसावी वय पन्नास, प्राची पाटणकर, विवेक श्याम शुक्ला आणि अनोळखी व्यक्तीसह हवेली दुय्यम निबंधक कार्यालयातील निबंधक, डी बी एस बँकेतील अधिकारी कर्मचारी व अन्य एका राष्ट्रीयकृत बँकेतील अधिकारी कर्मचाऱ्यांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. याबाबत बांधकाम व्यावसायिक सुभाष बाबूराव सनस यांनी भारती विद्यापीठ पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. सनस बिल्डरकडून बांधण्यात येणाऱ्या लुल्लानगरमधील बेवर्ली हिल्स या गृहप्रकल्पाचे कुलमुखत्यार धारक विठ्ठल नारायण भोरे यांच्या नावाने आहे. येथील दोन सदनिका खरेदीसाठी अनोळखी आरोपीसह नितीन पाटणकर यांनी बनावट करारनामा केला. दस्त करून देणाऱ्यांसह मिलिंद गोसावी, प्राची पाटणकर, विवेक शुक्ला यांनी स्वाक्षरी केल्याचे सनस यांनी फिर्यादीत म्हटले आहे. तर अधिक माहिती घेतली असता सदनिका अशाच पद्धतीने विक्री केल्याचे निदर्शनास आल्याचे सनस म्हणाले. त्याबरोबरच हवेली क्रमांक वीस दस्त नोंदणी कार्यालयातील निबंधकांनी कागदपत्रांची पडताळणी न करता दस्त नोंदणीची प्रक्रिया केली. डी बी एस बँकेत कर्ज प्रकरण सादर करण्यात आले. बँक अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी कर्ज प्रकरणाची पडताळणी न करता सनस बिल्डरच्या नावे साडेपाच कोटी रुपयांचे कर्ज मंजूर केले. सनस बिल्डरच्या नावाने बनावट खाते बँक ऑफ महाराष्ट्रात उघडण्यात आले. खात्यात जमा झालेली चार कोटी तेहतीस लाख अठ्ठ्याण्णव हजार रुपयांची रक्कम काढून घेण्यात आली. सनस बिल्डरचे कुलमुखत्यार धारक विठ्ठल भोरे यांच्या नावाने दुसरीच व्यक्ती उभी करून बनावट करारनामा केल्याचे सनस यांनी फिर्यादीत म्हटले आहे. फसवणूक झाल्याचे उघडकीस आल्यानंतर सनस यांनी पोलिसांकडे तक्रार अर्ज दिला होता. भारती विद्यापीठ पोलिसांनी अर्जाची चौकशी केल्यानंतर गुन्हा दाखल केला आहे.
मी सुभाष सनस, प्रोप्रायटर सनस बिल्डर्स आणि मी ही प्रॉपर्टी डेव्हलप केली पुणे प्लॉट घेऊन आणि ही प्रॉपर्टी मी लक्झुरियस फुली फर्निश तयार केली की हा पुण्याचा लँडमार्क ही बिल्डिंग झाली आहे. त्यात मी ब- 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 म्हणजे बिल्डिंग पाहिल्यानंतर तुम्ही स्वतः बोलताल की अशी बिल्डिंग पुण्यात नाही आहे, ते नवीन बिल्डिंग आलेलं आहे. आणि हा प्लॉट मी आपले बॉलिवूड स्टार लेजंड शम्मी कपूरने घेतला होता आणि त्याला प्रॉमिस केलं होतं की हा मी करून दाखवतो तुम्हाला क्लास. ही कंप्लीट प्रॉपर्टी झाली. त्यातले दहा सोळा फ्लॅट तयार झाले, चार पेंट हाऊसेस, तीन आणि चार बेडरूम, बारा फ्लॅट. त्यातले सहा फ्लॅट मी विकले आणि माझ्याकडं दहा फ्लॅट शिल्लक आहेत, तर मी दहा फ्लॅटचं परत एकदा रेनोव्हेशन करून ब्रँड नवीन ए सीज, नवीन फर्निचर, नवीन टायलिंग, नवीन फ्लोरिंग करून रेडी झाले होते. जवळजवळ ninety nine per ninety five percent ready झाले होते. या रेडी काळात ही लोकं आली दलालाबरोबर आणि हा फ्लॅट पाहिला, हे पाहायला मिळालं त्यांना, कारण काम चालू होतं. इमिजिएटली त्यांनी हा प्लॅन घडविला की चला हे हे फ्रॉडस्टारच आहे एक, आता हे पाच फ्लॅट आपण चोरी करायचे. आता फ्लॅट तर तोडून तुम्ही चोरी करू शकत नाही, दुकानदार सगळे दुकान फोडू शकत नाही. तर त्यांनी मग हवेली रेरामध्ये गेले, रेरा साईड त्यातनं पॉवर अटॉर्नी होती आमच्या मॅनेजरला रजिस्ट्रेशनची आणि सायनिंगची मला अथॉरिटी होती. आम्ही सहा फ्लॅटमध्ये साईन केलं, ईच अँड एव्हरी पेजवरती पेजवरती साईन केलं आहे आणि माझा फोटो लावला आहे, सगळे डिटेल दिले, स सगळे टोटल हे केलं. आता ह्यांनी हे ॲग्रीमेंट फॅब्रिकेट केलं, फ्रॉड केलं टोटल. त्यात फ्रॉड करताना हे लोक इतके कच्चे होते, त्यांनी ठराविक नंबर रॉंग लिहिले, ठराविक एरिया रॉंग लिहिली. सेकंड फ्लोअर फ्लॅट्स आहेत, तीन आणि चार बेडरूम, त्याला पेंटहाऊस नाव लिहून टाकलं केलं. असं करून त्यांनी हे तयार केले. हे गेले बँकेला पहिलेच गेले, आम्ही फ्लॅट घेतोय, आम्हाला याच्यावरती लोन लागेल. हे गेले रजिस्ट्रेशन ऑफिसला. आता रजिस्ट्रेशन ऑफिस गव्हर्नमेंटचं एवढं पन्नास पन्नास करोड करोड रुपये स्टॅम्प ड्युटी घेतात आणि एवढं स्टॅम्प ड्युटी घेतल्यानंतर डोळे झाकून बसतात, हे मला अजून आश्चर्य वाटते. त्यांनी हे फ्लॅट त्याला मला कुठे गेलं तसं लोक ओळखतात, हे बोल मी माझं स्वतःचं तारीफ नाही करत, या या आसपास या असं. तर हे गेले तिथं रजिस्टरच्या टायमाला दहा पंचवीस सिग्नेचर लागतात, कॅमेऱ्याच्या समोर उभारायला लागतं. आता विठ्ठल भोरे हा पॉवर होल्डर आहे, पॉवर होल्डरमध्ये वेगळी साईन आहे आणि ह्यांनी केलेली पॉवर होल्डर ह्याच्यावरती वेगळी साईन आहे. तिथं त्यांनी पॉवर होल्डरवरती रजिस्टर केली सगळे डॉक्युमेंट. त्यांनी एक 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 साधी अर्धवट सही, प्रत्येक पानावर सही नाही, त्यांनी रजिस्टर केला ॲग्रीमेंट. फोटो खोटे रजिस्टर केला ॲग्रीमेंट. ते रजिस्टर ॲग्रीमेंट केल्यानंतर मोठी दक्षिणा दिली असेल त्यांना, तो घेऊन ते बँकेत गेले आणि बँकेतून कर्ज काढले. कर्जात आता ड्राफ्ट मिळाला तर कॅश कसा करतात? बँक सनस बिल्डरचं नाव ड्राफ्ट दिला नियमाप्रमाणे, भले ते बी मॅनेजर असतील. आता करायचं काय? बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये गेले आणि बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये सनस बिल्डर्स हा अकाउंट उघडला, तिथं पैसे टाकले आणि तिथं सायफन केले. हा स्कॅम आहे, आमची प्रॉपर्टी आहे पंचवीस करोडची, स्कॅम जवळजवळ मला दहा बारा करोड घेतले असेल तिथे, काय माहिती नाही बाबा. मला तुम्ही बँकेतून कर्ज घेऊन देता का उद्या? मी मी माझी गॅरंटी देतो, हुंडी देतो, सगळं देतील का? याच्यातून समजा देतील मला एक पाहिजे होते दोन करोड.
शासकीय अधिकारी याच्यात अ, सामील आहे का?
हां, अहो दोन करोड फ्लॅटच्या अगेन्स्ट, प्रॉपर्टीच्या बी अगेन्स्टमध्ये गेलं तर फार प्रोसिजर, लांब प्रोसिजर. आम्हाला लक्षात असं आलं, मी जर फिनिशिंग टच होती सेल्समनचे टाइम्स ऑफ इंडिया सकाळला ॲडव्हर्टाईज दिली होती, wanted sales executive for selling this flat. ॲडव्हर्टाईजचा बी आपल्याला तुम्हाला कॉपी देतो. लास्ट वीकला दिली होती ॲडव्हर्टाईज. तर फोन आला बॉम्बेवरतून डी बी एस बँकेचा की हे तुम्ही तुम्हाला जे आम्ही सनस बिल्डरचा चेक दि दिला आहे साडेचार करोडचा, त्याचा टी डी एस भरला नाही. टी डी एस भरा. तर कुठला टी डी एस? आम्ही तर कुठला फ्लॅट विकले नाही. इमिजिएटली आमच्या मॅनेजरने सांगितलं, पाठवा पेपर. त्यांनी सगळे पेपरचे फोटोकॉपीज पाठवले. हे फोटो बेटा, फोटोकॉपी दाखव पेपरचे, सगळे ड्राफ्टचे सगळे पाठवले. इमिजिएटली आम्ही कमिशनर पोलीस हालचाल चालू केली. लुल्ला नगर प्रोजेक्ट आहे. आम्ही तक्रार अम, दाखल केली economic offences C P office. या तीन हवेलीचे नाव आहेत. एक आहे अं, वीस नंबर, सोळा नंबर, बावीस नंबर.